मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे डी आर व्ही न्यूज या आमच्या या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
मला सांगा, लहान मुलांचे जे आजार आहेत त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हेल्थ याला चार भागांमध्ये विभाजलेलं आहे, ते म्हणजे मेंटल, फिजिकल, स्पिरिच्युअल आणि इमोशनल. त्यामुळे एक बाळाची वाढ होताना हे चारही कंपार्टमेंट अगदी लहानपणीपासून बघितले जातात. लहान मुलांना जास्तीत जास्त आजार हे दूषित पाण्यामुळे किंवा जेवणामुळे होतात. बाहेर खायला देऊ नये, घरचं जेवण हे उत्तम जेवण. आज आम्ही डायबिटीज आणि ब्लड प्रेशर हे अगदी लहान मुलांमध्ये म्हणजे पंधरा आणि सोळा वर्षाच्या मुलांमध्ये बघतो. तर पालकांनी हे आवर्जून ठरवावं की हे जेवण मुलांना देऊ नये, कारण त्याला मुळतः जेवण असं म्हणतच नाही.
लहान मुलांना आजार होत असतील सातत्याने तर त्याच्यावरती काय उपचार पद्धती आहे? जसं की नमस्कार, तुमचं स्वागत आहे डी आर व्ही न्यूज मराठीमध्ये. आजची बदलती जीवनशैली, वाढते प्रदूषण यामुळे आरोग्यावरती खूप असे दुष्परिणाम झालेले आहेत आणि या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही डी आर व्ही न्यूजच्या माध्यमातून गेले अनेक वेळेस अपचन असेल, डिप्रेशन असेल, मायग्रेन असेल या आजाराविषयी आम्ही वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, जेणेकरून नागरिकांमध्ये, लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण व्हावी. आता यानंतर आम्ही एक दुसरी आरोग्य मालिका एक घेऊन चालू आहे तुमच्यासाठी खास करून. आज आम्ही लहान मुलांचे आजार यावरती आम्ही चर्चा करणार आहोत आणि या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी Dr. Vaishali Bhide या आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते दादरसारख्या ठिकाणी प्रॅक्टिस करतायत. त्या Homeopathy एम डी आहेत आणि अनेक वर्षाचा त्यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव आहे. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे डी आर व्ही न्यूज या आमच्या या स्टुडिओमध्ये. मला सांगा, लहान मुलांचे जे आजार आहेत त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी doctor Vaishali Ashok Bhide, M D homeopathy. गेले पंधरा वर्ष दादर एरियामध्ये रुग्णसेवा करत आहे, Homeopathic प्रॅक्टिस करत आहे. आपण लहान मुलांचं आरोग्य किंवा आजार जेव्हा म्हणतो तर आरोग्यामध्ये आज बरीच वर्ष पाश्चात्य देशांनी फक्त फिजिकल हेल्थ, शारीरिक स्वास्थ्य याला महत्त्व दिलं आहे, परंतु आपली भारतीय संस्कृती खूप महान आहे. आपण अगदी पहिल्या दिवसापासून हेल्थ याला चार भागांमध्ये विभाजलेलं आहे, ते म्हणजे मेंटल, फिजिकल, स्पिरिच्युअल आणि इमोशनल. त्यामुळे एक बाळाची वाढ होताना हे चारही कंपार्टमेंट अगदी लहानपणीपासून बघितले जातात आणि बालसंगोपन याचा हे महत्त्वाचा भाग आहे.
लहान मुलं जे वेगवेगळे आजार तुम्ही म्हणतायत त्याची एक लक्षणं काय होतात की हे लहान मुलाला हे आजार ज्यावेळेस होतात त्यापूर्वीची लक्षणं काय असतात की त्यांच्या आईवडिलांना आईवडिलांना त्याची माहिती मिळेल?
बघा, फिजिकल हेल्थचं महत्त्व खूप जास्ती आहे. जेव्हा एक बाळ जन्मतं की आपल्याला कळतं बाबा अमुक रिलेटिव्हनी बाळ जन्माला घातलंय, आपण सर्वात पहिला प्रश्न विचारतो की बाळ आणि बाळंतीण कशा आहेत, सुखरूप आहेत ना, बाळ रडलं का, बाळ रडलं हे आपल्याला कळलं म्हणजे आपल्याला माहिती आहे की फुफ्फुसं काम करतायत, त्याच्यामुळे ऑक्सिजन ब्रेनला मिळालेला आहे, ब्लड सप्लाय सुरू झालेला आहे, मग आपण निश्चिंत होतो.
हं. हं. हं.
फिजिकल हेल्थचा तेवढा इम्पॉर्टन्स आहे. जसं बाळ मोठं होतं तसं ते बरंच काही शिकत असतं.
हं. हं.
पहिल्या दोन वर्षामध्ये अगदी साधारणपणे आजार म्हणजे सर्दी, खोकला, ताप किंवा डेंटिशनल डायरिया आपण ज्याला म्हणतो तो, पोटदुखीचे त्रास ते असतात गॅस ट्रॅपिंगमुळे, गॅस बनतो जास्ती म्हणून.
हं, हं. हं.
त्याशिवाय डायरियल diseases जास्ती असतात. जसे जसे ते मोठे होतात आणि वातावरणाशी संपर्कात यायला लागतात तसं त्यांचे आजार बदलतात.
हं. हा, तुम्ही वातावरणाचा अ, विषय अ, काढला. सीझनल वाईज म्हणजे ऋतू वाईज हे लहान मुलामध्ये आजार बळावत आहेत का?
होतं सीझनमुळे वातावरणात जे बदल होतात त्यामुळे आपण वेगवेगळे आजार बघतो.
हां, ते हां. हं. हं.
आता थंडीत तुम्ही बघितलं तर आपण एक लहान मुलं म्हटलं तरी पीडियाट्रिक एजला आपण तेरा वर्षापर्यंत मानलं गेलं आहे.
हं. हो.
तर याच्यामध्ये सर्दी, खोकला, ताप किंवा chest infection, pneumonia, pneumonitis, ear infection याचं प्रमाण थंडीमध्ये जास्ती असतं.
हं. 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 हं.
त्याविरुद्ध पावसाळ्यामध्ये आपल्याला कम्युनिकेबल डिझीज म्हणजे वॉटरबॉर्न डिझीज म्हणजे टायफॉईड किंवा जॉन्डिस असे आजार जास्ती दिसून येतात किंवा डासांमुळे होणारे आपण चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू हे आजार जास्ती दिसून येतात.
हं. हं. हं.
त्यामुळे वातावरणाचा हा असा फरक पडतो, कारण त्यावेळेला जे किटाणू असतात ते वेगळे असतात.
हं. या सगळ्या लहान मुलांना जे आजार होत आहेत, पालकांनी काय काळजी घ्यावी की बाबा आपल्या मुलांना हे आजार होता कामा नये?
अगदी सर्वप्रथम म्हणायचं तर अगदी बेसिक तर उकळलेलं पाणी नेहमी द्यावं, कारण लहान मुलांना जास्तीत जास्त आजार हे दूषित पाण्यामुळे किंवा जेवणामुळे होतात.
हं. हं. हं.
बाहेर खायला देऊ नये, घरचं जेवण हे उत्तम जेवण.
हं.
आज आपण जे पिझ्झा आणि बर्गर बघतोय त्यांनी चाइल्डहूड ओबेसिटी एवढी वाढली आहे की आज आम्ही डायबिटीज आणि ब्लड प्रेशर हे अगदी लहान मुलांमध्ये म्हणजे पंधरा आणि सोळा वर्षाच्या मुलांमध्ये बघतोय.
हं. हं, हं.
तर पालकांनी हे आवर्जून ठरवावं की हे जेवण मुलांना देऊ नये, कारण त्याला मूळतः जेवण असं म्हणतच नाहीत, त्याला आपण अगदी उत्साहाने जंक फूड म्हणतो. तर हे जंक फूड मुलांच्या तोंडात घालू नका.
हं, हं, हं.
ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तिसरं, त्यांना व्यायामाची आवड लहानपणीपासून ठेवा.
हं.
मोबाईलमुळे मुलांनी व्यायाम करायचं सोडलं आहे. व्यायाममुळे त्यांची बोन हेल्थ आणि मसल हे अतिशय चांगलं इम्प्रूव्ह होतं. त्याशिवाय हँड I coordination यासाठी मुलांना स्पोर्ट्स खेळायला पाहिजेत. लेग I कोऑर्डिनेशन, त्यांची जी ब्रेन डेव्हलपमेंट आहे ही बरीच खेळण्यावर अवलंबून असते.
हं. हं.
ते जे नवीन नवीन गोष्टी शिकत असतात, बिलीफ सिस्टम फॉर्म करत असतात, त्यासाठी खेळणं, योग्य वेळेला झोपणं, लवकर उठणं हे सगळं गरजेचं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
आपण म्हटलं आधी की जेव्हा एक मूल गाढ झोपतं तेव्हा त्यांच्या स्लीपच्या सेकंड स्टेजमध्ये जो हॉर्मोन तयार होतो, ग्रोथ हॉर्मोन, त्याच्यामुळे त्यांची हाईट वाढते.
हो. हं.
त्यामुळे मुलांनी लवकर झोपून लवकर उठून एक चांगली जीवनशैली मेंटेन करणं गरजेचं आहे.
लहान मुलांनी लवकर झोपून सकाळी लवकर उठणं ही जीवनशैलीची पद्धत तुम्ही सांगितली की जेणेकरून तुम्ही आजारापासून दूर राहाल. पण समजा लहान मुलांना आजार होत असतील सातत्याने तर त्याच्यावरती काय उपचार पद्धती आहे? जसं की तुम्ही एम डी Homeopathy आहेत, अनेक वर्ष काम केलेलं आहे, अनेक तुम्हाला अनुभव या क्षेत्रातला आहे, तर या सगळ्या संदर्भामध्ये लहान मुलांना औषध उपचार पद्धती कशा प्रकारे दे देता येईल, तुम्हाला काय वाटतं?
Homeopathy मध्ये लहान मुलांसाठी अगदी वाईड रेंजची ट्रीटमेंट मिळते. आपण आजार जर दोन विभाजले, एक म्हणजे कम्युनिकेबल आणि नॉन कम्युनिकेबल, म्हणजे संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य, तर आधी आपण म्हटलं तर गतिमंद मुलं असतील किंवा मतिमंद मुलं असतील यांचीही ट्रीटमेंट होते.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं.
त्याशिवाय ज्यांची इम्युनिटी कमी आहे,
हं, हं, हं.
ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो किंवा स्टमक इन्फेक्शन्स होतात, ही अगदी लहान मुलं असतात वयोगट पाच किंवा खालची, जेव्हा यांना इम्युनिटीचे प्रॉब्लेम जास्ती असतात किंवा अस्थमा, इतर फुफ्फुसांचे आजार, त्याशिवाय स्किन इन्फेक्शन्स, ह्या सगळ्यांची ट्रीटमेंट अगदी चांगली होते.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. लहान मुलांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये तुम्ही अनेक चर्चासत्रामध्ये भाग घेतलेला आहे. सर्वोदय मित्रमंडळ कुर्ला परिसरामध्ये आहे आणि त्या तिथे देखील डॉक्टर आपल्या दारी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता.
हो.
कशा प्रकारचा तो कार्यक्रम होता, काय चर्चासत्र होतं आणि त्याविषयी काय सांगाल?
त्या चर्चासत्राचं मेन उद्देश असा होता की बालसंगोपन कसं करावं यशस्वीरित्या, म्हणजे आपण एका बाळाचं फुल पोटेन्शियल एक्सप्लोअर करून समाजाला एक चांगलं व्यक्ती देऊ शकतो, जेणेकरून समाजाचं कल्याण होईल.
हं. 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 हं.
अर्थात ह्याला आपण सेल्फ ॲक्च्युलायझेशनसुद्धा म्हणतो, म्हणजे त्या बाळाला ज्या वयाला जे पाहिजे ते आपण मॅक्सिमम देऊन, ह्यात वात्सल्य इन्क्लुडेड आहेच.
हं. हं.
आपण म्हटलं तसं आपण चार भागात हेल्थ बघितली, चार भागात हेल्थ आरोग्य बघितलं, हे सगळं त्या बाळाला देऊन त्याची मॅक्सिमम ग्रोथ करून त्याला त्याचं फुल पोटेन्शियल कसं अचीव करायला महत्त्वाचं आहे आणि कुठल्या स्टेजला काय दिलं पाहिजे यावर आम्ही चर्चा केली.
अच्छा. हं. हं.
आणि खरं तर आजची पिढी ज्या दिशेने जाते त्या दुर्दैवी दिशा बघून मला असं वाटतं की बालसंगोपन आणि बाल आरोग्य ह्याचं अशा चर्चासत्र अजून खूप प्रमाणावर झाल्या पाहिजेत, जेणेकरून आपण पालकांना त्याचं इम्पॉर्टन्स सांगू शकतो.
हं.
कारण जेव्हा पालकांना माहिती असेल तेव्हाच आपण एक बदल घडवू शकतो.
हं. त्या त्या चर्चासत्रामध्ये प्रतिसाद कसा मिळाला होता? जे कुटुंब, जे माता-पिता आले होते, आई-वडील आले होते मुलांचे वगैरे, लहान मुले देखील असतील कार्यक्रमामध्ये, वेगवेगळे नागरिक असतील, त्यांचा प्रतिसाद कसा मिळाला होता?
होय होय होय. आ, लहान मुलं आलेली, आई वडील आलेले, आजी आजोबासुद्धा आलेले आणि या सगळ्यांनी ते ऐकलं आणि त्यांनी आवर्जून प्रश्न विचारले आणि अतिशय सुंदर प्रश्न विचारले, जे आपण डे टू डे म्हणजे या मुलांना वाढवताना जे फेस करतो ते प्रश्न विचारले आणि त्याचे उत्तर देताना मलाही खूप आनंद झाला.
हं. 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 अच्छा. हं. हं. जसं एखादा प्रश्न तुम्ही आम्हा आमच्या प्रेक्षकांना सांगा की माता-पित्यांनी, आई-वडिलांनी त्या मुलांच्या ते प्रश्न विचारले होते, जेणेकरून आमच्याही प्रेक्षकांना त्या संदर्भात माहिती मिळेल.
एकाने मला प्रश्न विचारला की आता मुलाला जर आम्ही मोबाईल दिला नाही, तीन वर्षाचं मूल आहे, तर तो जेवत नाही, अशा वेळेला मग त्याची हाईट आणि बॉडी कमी नाही का राहणार?
हो. बरं. बरं. हं.
तर याला सोपं उत्तर असं आहे की आपणही लहान होतो, आपल्याला आई खिडकीत बसवायची आणि हा काऊ तो चिऊ हे दाखवायची, आपण सुद्धा बघायचोच, फक्त ते खरं जग होतं.
हो. हं.
ते खरं जग बघत बघत आपण जेवायला शिकलो आणि त्याशिवाय आपणही जेवायचो नाही.
हं.
मग आपल्याला उभं करायचे खिडकीमध्ये किंवा इकडे बघायला खाली घेऊन जायचं कोणी.
हं, हं. हो, हो.
ह्याचं महत्त्व असं आहे की जेव्हा ही मुलं मोबाईलमध्ये बघतात तेव्हा त्यांना आवडले नाही की ते स्क्रोल करून टाकतात.
हं. अच्छा.
ह्यानी होतं काय, त्यांच्यात इम्पेशन्स निर्माण होतो, मला हे आवडलं नाही स्क्रोल.
बरं.
त्याशिवाय तुम्ही एक दुसरं मूल बघा जे बसलेलं आहे गार्डनमध्ये किंवा खिडकीमध्ये आणि त्याला आई जेवण भरवते, तर त्याला माहिती आहे ही सायकल इकडनं तिकडे समोर चालवते, जायला एक वेळ लागणार आहे, तो कावळा तिकडे बसला तर थांबावं लागेल, तो आपल्याप्रमाणे इकडनं तिकडे हलणार नाही आहे.
हं. हं. नाही, बरोबर.
यामुळे आपण एक नैसर्गिक पॅटर्न शिकतो, पेशन्स लेवल डेव्हलप करतो आणि ॲप्रिसिएशन ऑफ ऑब्जेक्ट्स, की बाबा हे इकडे हे रिलेटिव्हिटी आहे दोन गोष्टींची, आपण पाहिजे तेव्हा आपल्या समोरचं सीन चेंज नाही करू शकत, आपल्याला त्याच्याबरोबर ॲडजस्ट करावं लागतं, त्याला टॉलरेट करावं लागतं, ते एन्जॉय करायला शिकतं मुलं हळूहळू.
ओके. हं, हं, हं. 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 हं.
मग रडतं, पण ते रडून बाहेरचं काही बदलणार नाही आहे, त्यालाच थांबावं लागेल.
हो.
बरोबर आहे. इथे होतं कसं, यांच्यात इम्पेशन्स डेव्हलप झालं, नाही आवडलं बदललं, आणि आपण हे त्यांना शिकवलं कारण आपल्या आपणही मोबाईलवर आहोत, त्यामुळे तू तुझा मोबाईल घे खा, मी माझा मोबाईल घेते खाते, अशी परिस्थिती झाली.
अच्छा. हं. हं.
त्यामुळे आपण मुलांची ही जी डेव्हलपमेंट आहे ती थांबवली आहे आणि ह्याला कारण आपणच आहोत, म्हणजे पालकच ह्याला कारण आहे.
हं. मोबाईलचे दुष्परिणाम काही लहान मुलामध्ये जाणवतायत का?
अतिशय जास्ती आहेत आणि अतिशय दुर्दैवी आहेत, कारण मी म्हटलं तसं वातावरणाशी जे आपण इंटरॅक्शन करतो, फ्रेंड्सबरोबर आपण खेळतो आणि जे इंटरॅक्शन होतं यामुळे ब्रेन डेव्हलपमेंट होत असते.
हं. हं. हां. हं, हं. हं.
ही ब्रेन डेव्हलपमेंट आपण थांबवली, आपण त्यांना मोबाईल दिला हातात, ते पाहिजे तो चॅनल लावतात, त्यांचा पेशन्स लेवल अत्यंत कमी झालेला आहे.
हो, हो.
त्यांना असं वाटतं मला हे आत्ता पाहिजे, हे मी आत्ता बघणार, ॲक्सेप्टन्स नाही आहे, I want दिस की हे असंच झालं पाहिजे.
हं.
हा एक दुर्दैवी बदल आहे.
हं.
त्याशिवाय ते जे खेळायचे त्यांचे खेळसुद्धा कमी झाले आहेत.
हं, हं. मैदानी खेळ वगैरे. हं.
आपलं जे आधीच्या पिढीचं आरोग्य आहे ते सगळं खेळामुळे होतं.
हं. हो.
खेळामुळे मानसिक, फिजिकल आणि इमोशनल ग्रोथ अतिशय चांगली होते, त्याच्यामध्ये हार जीत असते, त्यामुळे आपण आपले अपयश पचवायला शिकतो, त्यातनं बाहेर यायला शिकतो, नवीन फ्रेंड्स बनवायला शिकतो, आपलं hand eye coordination, leg eye coordination सगळं एकत्र होत असतं आणि हे किती इझिली होतं आणि आपण ते एन्जॉय करतो.
हं. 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 हो. बरोबर. मैदानी खेळ खेळल्यामुळे हृदयाची स्पंदनं देखील वाढतात.
होय होय, म्हणजे अगदी तुम्ही हृदय म्हणा, तुम्ही फुफ्फुसं म्हणा, बोन म्हणा, जॉईंट म्हणा, मसल म्हणा, सगळ्यांना आरोग्य मिळतं.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं.
त्याशिवाय मेंटल हेल्थ आणि इमोशनल हेल्थ सुधारते.
हं, हं, हं.
त्यामुळे मोबाईल देऊन आपण त्यांना पूर्णपणे हँडिकॅप केलेलं आहे प्रत्येक क्वाड्रंटमध्ये.
हं.
पेशन्स वाढवण्यासाठी काय करावं लागेल आई-वडिलांना? की अ, मुलं आता मोबाईल बघतायत, गेम्स खेळतायत, आता शाळा तर काही क्लासेस ऑनलाईन आहेत. मोबाईलशिवाय देखील आता अभ्यास करणं आता मुश अ, अवघड झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मुलांची पेशन्स वाढवणं किती अ, एकदम अवघड झालं असं वाटतंय तुम्हाला?
सर्वात प्रथम आई वडिलांना स्वतःचा पेशन्स वाढवावा लागेल, कारण तुम्ही ज्या मुलाला दोन वर्ष मोबाईल दिलेत तेव्हा तुम्ही जो काढणार तो तीन चार वर्षाचा मुलगा तुम्हाला त्रास देणार.
हं. हो.
तर पहिलं तुम्हाला एक महिनाभर हे लक्षात ठेवायचं आहे की आता आपणही सवय लावली, आपल्याला ती काढावी लागेल. तरी ह्या वयाच्या मुलांमध्ये ते सोपं आहे.
हं.
थोडं वरती जसं मोठं होतात एक दहा बारा वर्षाच्या मुलाच्या हातातनं मोबाईल काढणं हे अजून कष्टाचं काम आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे पहिलं तर तो काढून घ्या आणि त्यांना नॉर्मल वातावरणात रुळू द्या.
हं.
आपणही तेच, आपल्या वेळी कुठे मोबाईल होते, आपल्याला काय कमी पडलं.
हं, बरोबर.
चांगले चांगले सायकोलॉजिस्टचं म्हणणं असं आहे की मुलं बोर होणं ही गरजेचं आहे. कारण जेव्हा आता म्हणा की तो घरी आहे आणि कुठलेही फ्रेंड्स नाहीत, मोबाईल नाही, टी व्ही नाही, मग तो बोर होतोय.
हं.
अशा वेळेला तो काहीतरी पर्याय, जाऊ दे मी हे खेळतो, थोड्याने दुसरं पर्याय, जाऊ दे मी ते खेळतो, त्यात पण बोर होतो, रडतो.
हं. हो. हं.
हे बोर होणं सुद्धा ब्रेन डेव्हलपमेंटसाठी गरजेचं आहे. आपण मुलांकडनं तेही काढलं आहे.
हं. हं. बरोबर. अ, तुम्ही सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय, समाजसेवाही करताय, अ, चर्चासत्रामध्ये भाग घेताय, आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन तो आरोग्य सेवेच्या संदर्भात कामं करतायत. कुर्ल्यातल्या महाशिला क्लिनिकमध्ये देखील तुम्ही ओ पी डी काम करताय तिथे. तिथे कसा तुमचा अनुभव आहे? लहान मुलं येत आहेत त्या ठिकाणी?
महाशिला क्लिनिकमध्ये भरपूर प्रमाणात लहान मुलं येतात आणि ही अतिशय गरीब मुलं जी समोरच्या झोपडपट्टीतनं येतात.
हं.
यांच्या समस्या म्हणजे जास्ती स्किन प्रॉब्लेम्स किंवा फुफ्फुसांचे आजार हे सर्वात जास्ती आहेत आणि ते उत्तम प्रतिसादही देत आहेत.
हं. हं.
कसं आहे, गोड गोळ्या असल्यामुळे मुलं खायला अजिबात त्रास देत नाहीत आणि त्यामुळे आईचा अर्धा त्रास कमी होतो.
<laughs> बरं.
त्यामुळे अगदी म्हणजे आमच्याकडे जे सर्वात लहान मूल येतं ते चार महिन्याचं आहे, मग त्या वयोगटापासून ट्रीटमेंट चालू आहे.
हं. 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 तुम्ही अ, आश्रमशाळेमध्ये देखील अ, जाताय, तिथे कसा अनुभव मिळतो? तो तुमचा एक अनुभव मला सांगा, नेमके काय तो?
आम्ही सिल्वानो आश्रम इथे कॅम्प केली होती.
हं. ओके.
तिकडची मुलं म्हणजे स्ट्रीट चिल्ड्रन, म्हणजे अनाथ मुलं आहेत, अनाथ आश्रमच म्हणूया आपण त्याला.
हं. हं, हं.
तर तिकडे एक पाच पन्नास मुलं होती. आम्ही सगळ्यांची केस घेतली डिटेलमध्ये, त्यांचे फिजिकल प्रॉब्लेम्स बघितले, त्याप्रमाणे त्यांना प्रिस्क्राईब करून औषधं दिली. कसे ते ज्या लिव्हिंग कंडिशनमध्ये राहतात त्याच्यामध्ये जास्ती आम्ही जे आढळले ते स्किन प्रॉब्लेम्स होते, एक्झिमा, फंगल इन्फेक्शन, लोकल हायजीनमुळे.
हं. हं.
त्याशिवाय जंतांचे आजार जास्त, जंतांचा त्रास, पोटदुखी, सर्दी खोकला हे सर्वात जास्ती होते. कारण बरेच वेळा तिकडे लोकं येतात, त्यांना कोल्ड्रिंक्स येतात, ते कोल्ड्रिंक पितात आणि मग त्यांना टॉन्सिलायटिस किंवा सर्दी चालू असते.
हं.
त्यामुळे ह्या इकडे हेच आजार आम्हाला जास्ती दिसले, त्याप्रमाणे आम्ही ट्रीटमेंट देऊन आलो. त्याशिवाय जेवणाचे उत्तम सोय नसल्यामुळे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होते, त्यामुळे त्यांना व्हिटॅमिन सप्लिमेंट्स वगैरेही देण्यात आले.
ओके. अ, <clears throat> मुलांचे जे आरोग्य अ, बिघडलेलं आहे किंवा सध्या बिघडतंय, या सगळ्या विषयावरती तुम्ही भविष्यामध्ये अ, काय कार्यक्रम हाती घेतात? वेगवेगळे कॅम्प्स तुम्ही जसं म्हटलात की आम्ही कॅम्पमध्ये सहभागी होतोय, आश्रमशाळेमध्ये जातोय, तिथे मुलांना वेगवेगळ्या आरोग्याच्या संदर्भामध्ये माहिती देतोय. भविष्यामध्ये असे काही प्लॅन्स आहेत तुमच्याकडे?
होय, आम्ही दर महिन्याला आश्रमामध्ये या आश्रमामध्ये कॅम्प करणार आहोत आणि जास्तीत जास्त गरीब मुलांना मदत करणार आहोत, जेणेकरून आम्हाला Homeopathy अगदी तळाघरात नेता येईल आणि समाजसेवा ही करता येईल.
हं. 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 हं.
त्याशिवाय बालसंगोपन या विषयावर मी अजून बऱ्याच प्रमाणात चर्चासत्र घेणार आहे, कारण आपण बालसंगोपन करण्यात खूप चुकतो आहे आणि त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीची दिशा बदलली आहे आणि आपल्या देशाची दिशा त्यांनी बदलणार आहे आणि तो एक दुर्दैवी बदल आहे.
हं. हं. हं.
तर तो चांगल्या करण्यासाठी आपल्याला अगदी लहान असताना मूल तेव्हाच सुरुवात करावी लागेल आणि त्यासाठी आपल्याला अवेअर व्हावं लागेल, पेरेंट्सना, पालकांना अवेअर व्हावं लागेल, तेव्हाच काही बदल होईल.
हं, हं.
कारण शेवटी ते मुलं आपलं आणि आपल्या देशाचं भविष्य आहेत.
बरोबर. तुम्ही जसं म्हणतात की मुलं आपल्या देशाचं भविष्य आहे, परंतु सध्या लहान मुलामध्ये वेगवेगळे आजार निर्माण होत आहेत, बदलती जीवनशैली आहे. तुम्ही तुम्हाला हे आव्हान वाटत नाही का की आता समजा एका एका हातामध्ये मोबाईल आहे ज्या आई-वडिलांनी दिला आणि दुसऱ्या काही हातामध्ये असा मोबाईल आहे की तू या सगळ्या प्रशासकाने दिला आहे, व्यवस्थेने दिला आहे, अभ्यासही तिथेच आहे, सगळी माहिती तिथेच आहे आणि दुसरीकडे जसं मी म्हटलं की आई-वडिलांनी दिलेलं, हे तुम्ही दोघांना तुम्हाला एक आव्हान वाटत नाही की?
हे आव्हान नक्कीच आहे, पण जर पेरेंट्सनी नीट लक्ष ठेवलं तर या आव्हानामधला आपण फक्त ॲडव्हान्टेज घेऊन डिसॲडव्हान्टेज काढू शकतो.
हं.
जर तुम्हाला माहिती आहे की मोबाईलचा टाईम हाच आहे, स्क्रीन टाईम, एक स्क्रीन टाईम सेट करावा आणि त्याप्रमाणेच तो द्यावा आणि त्याच्यानंतर मोबाईल काढून घ्यायचा.
हं. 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 हं.
मला असं यू एसचे बरेच एरिया माहिती आहेत जिकडे मंडे टू सॅटर्डे मुलं टी व्ही आणि मोबाईल मागत नाहीत, फक्त संडेला मागतात, कारण त्यांची मित्रमैत्रिणीही तेच करतात.
हं.
हे जर तिकडे होऊ शकतं, हा पण एक कल्चर आहे, त्यांना माहिती आहे बाजूच्या माणसांनी घेतलेला मोबाईल, मग तेही घेतात.
हो.
जर आपण अशी शिस्त लावू शकलो जी त्यांच्या शाळेतनंच लावली गेली आहे, तर आपण हे अगदी इझिली करू शकू.
हं. पुढे एका पाश्चात्य देशामध्ये लहान मुलांना सोशल मीडियावरती बंदी घातलेली आहे. तसं तुम्हाला वाटतं आपल्या देशात व्हावी?
फार गरजेचं आहे, फार गरजेचं. आणि लहान वयात ते अशा गोष्टींना एक्सपोज होत आहेत ज्याचं त्यांना काही समजतही नाही आणि काय त्याचं प्रोसेसिंग करायचं त्या इमेजेसचं हे समजत नाही.
हं. हं, हं. हं.
अशा वेळेला त्यांना हे एक्सपोजर अत्यंत घातक आहे. आणि मोबाईल ॲडिक्शनबद्दल मी आमच्या कुर्ल्याच्या चर्चासत्रात सुद्धा म्हटलं, ह्यात सर्वात भयानक गोष्ट अशी आहे की हे सोशली ॲक्सेप्टेबल ॲडिक्शन आहे.
हं.
म्हणजे एक आपल्या बाजूला माणूस जर सिगरेट पित असेल आणि आपल्या नाकात तो धूर जात असेल तर आपण त्याच्याकडनं लांब जातो आणि त्याला तिरस्काराने बघतो.
हो. हं, हं. हं.
आपल्या बाजूला एक माणूस मोबाईल घेऊन असेल तर आपणही मोबाईल असतो आणि समोरच्याकडेही मोबाईल असतो. याचं एवढं सोशल ॲक्सेप्टन्स आहे की कोणी कोणाला थांबवायचा प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे हे जास्ती डीप रुटेड झालेलं आहे.
हां. बरोबर. हं.
कारण सगळेच अगदी तीन वर्षाचं मूलसुद्धा मोबाईलच्या मागे आणि साठ वर्षाची आजी पण मोबाईलच्या मागे.
हो.
हा प्रॉब्लेम झाला. आधी आपल्याकडे एक टी व्ही होता, सगळी फॅमिली एकत्र बसून टी व्ही बघायची आणि आपण त्यालासुद्धा इडियट बॉक्स म्हणायचो की तेही बघू नका.
हं. एकत्र बसायचे. हां. <chuckles> हं, हं.
आता तर आपण प्रत्येकाच्या हातात स्वतःच दिले की आता एकत्र बसतही नाहीत. म्हणजे मनोरंजनाचा वेळ पण आपण वेगळा करून टाकला सगळ्यांचा. त्यामुळे फॅमिली बॉन्डिंग पण अगदी लोएस्टवर गेले.
हं.
प्रत्येकाने स्वतःचं जग निर्माण केलं आहे आणि कोणी एकमेकांशी बोलत नाही.
बरोबर. तुम्ही अ, Homeopathic डॉक्टर आहात. या सगळ्या संदर्भामध्ये पालकांसाठी, नागरिकांसाठी आणि Homeopathic डॉक्टरसाठी देखील तुम्ही पुस्तक लिहित आहे. तुम्ही लिहिते आहात, अनेक अ, तुम्ही पुस्तकं लिहिलेली आणि त्याविषयी काय सांगा? त्या पुस्तकाचं काय नाव आहे आणि सविस्तर?
जे पुस पहिलं पुस्तक आम्ही पब्लिश केलं ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये, Unlocking Doctor Bogus Synoptic Key part one.
हं. हं.
आता त्याचं दुसरं पुस्तक येतं आहे, Unlocking the Bogus Synoptic Key part two.
हं.
या दुसऱ्या पुस्तकामध्ये माझं जे पंधरा वर्षात मी पेशंट्स बघितलेत, यामध्ये जे क्रिटिकल पेशंट्स बघितलेत त्यांना क्रिटिकल सेटअपमधनं बाहेर कसं काढायचं, कशी विचारधारा पाहिजे, कशी ती केस ॲनालाइज करायची, किंवा जे घरी आता आहेत पण त्यांचं दोन तीन महिने हॉस्पिटलायझेशन झालं आहे किंवा प्रोलॉंग हॉस्पिटलायझेशन झालं आहे किंवा घरी आल्यानंतर रिकव्हरीचं स्पीड वेगवेगळ्या कारणांमुळे कमी आहे.
हं. हं. हं.
काहींना डायरिया चालू राहतो, काहींना खूप कॉन्स्टिपेशन असतं, काहींना ॲसिडिटी आणि उलट्या चालू राहतात, काहींना जेवणाकडे बघवत नाही, त्यामुळे त्यांचा रिकव्हरी स्पीड खूप कमी असतो. तर अशा वेगवेगळ्या चॅलेंजेसवर मात करून त्यांना लवकर बरं कसं करायचं यावर फोकस आहे या दुसऱ्या पुस्तकाचा.
महाशिला क्लिनिकमध्ये अ, तुम्ही काम करतायत, ओपीडी म्हणून तिथे जाताय. याशिवाय तुम्ही अ, कुठे दुसरीकडे वे अ, जी वैद्यकीय संस्था आहे त्या ठिकाणी कार्य करताय?
माझी स्वतःची प्रायव्हेट प्रॅक्टिस आहे, Saphale Polyclinic, Malik building, D V Deshpande Marg, Shivaji Park road number चार इथे आहे. इकडे मी रोज दहा सकाळी ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पेशंट्स बघते.
कसा अनुभव एकूणच वाटतो सगळीकडे काम करताना?
अनुभव अगदी चांगला आहे, कारण लोकांचा आज वाढता कल आहे होमिओपॅथीकडे आणि जशी जशी अवेअरनेस वाढते तसं तसं लोकांना समजते की Homeopathy का घ्यावी आणि त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत.
हं. हं.
त्यामुळे प्रॅक्टिस ही खूप काय म्हणू मी संतुष्टीने करते.
अ, धन्यवाद तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि लहान मुलांचं आरोग्य अ, कशा प्रकारे सुधारता येईल यासाठी तुम्ही खूप खूप मार्गदर्शन केलेले आहे आमच्या प्रेक्षकांना. तर अ, ह्या होत्या Dr. Vaishali Bhide, जे लहान मुलामध्ये वेगवेगळे आजार अ, निर्माण होत आहेत त्यांच्या त्या सगळ्या आजाराच्या संदर्भामध्ये एक म इत्यंभूत अशी माहिती अ, आपल्या प्रेक्षकापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि यासारख्या अनेक व्हिडिओज, यासारख्या अनेक बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.